हॅलो गाईज, आम्ही चाललेले आहे आज दादाकडे.
कोणी आहेतच नाही पकडायला.
रात्रीचे वाजलेले आहेत 9:30, 9:45 झालेले आहेत आणि आम्ही चाललो दादाला सरप्राईज देण्यासाठी.
तिथे फक्त चेक नाही केलं, चेक नाही केलं, चेक नाही केलं तर सांगितलं चेक नाही, चेक नाही केलं तिथं उतरायचं, तिथे येणार तिथून 2 मिनिटात.
ते तुम्ही बघू शकता तिकडे सरप्राईज काय आहे ते. सो चला,
पण ती मिटमिट एकटी इथे राहणार आहे.
पप्पाच्या भाषेत बोलला मी पप्पाला
तुम्ही या सावकाश, तुम्ही सावकाश या, असं आहे जा.
मी काय बोलला
हां चला चला चला. अरे कधीपासून ते पाठी लागले, चल चला.
नाही तर मग सांग मला, मी सांगितलं होतं पटपट
मितेश भाऊ, पूजा, मी आणि तेजस आम्ही चाललेले आहेत.
तिघं जण तुम्ही बसा.
चला बाय बाय.
चांगला फोटो नाही मग दाखवतो.
व्हिडिओ बघा नंतर. चला आता आपण डायरेक्ट कल्याणला भेटू आणि सरप्राईज काय आहे ते पण दाखवतो तुम्हाला. आणि त्यांना कोणालाच माहीत नाहीये काय बोलले. सो चला आम्ही आता चाललेलो आहे.
नहीं है
सो आमच्या बिल्डिंगमधून आम्ही आमच्या बाहेर पडलेलो आहे, आता रस्त्यावर बाहेर पडतोय.
हाँ, वो because petrol की है ना, पेट्रोल के प्रॉब्लम की वजह से गाड़ी कोई नहीं निकल रहा है अभी.
आता चाललोय कल्याणला, दादाला दादाच्या घरी सरप्राईज. सो आता रस्ता पण पूर्ण खालीच आहे, जास्त असं ट्रॅफिक तर दिसतच नाहीये. पेट्रोलसाठी लाईन बघू शकता तुम्ही, ती पूर्ण पाठून लाईन आहे. पेट्रोल पंप कुठे आहे?
पुढे
बापरे,
इंडियन ऑइल तिकडे आहे.
इथून दिसत नाही ते. फायनली आम्ही दादाच्या इथे पोहोचलेलो आहोत, बिल्डिंगच्या इथे. सो चला सगळ्यांची रिॲक्शन बघूया. त्यांना तर माहीत पण नाही आहे आम्ही येतोय. आणि दादाचा 5 तारखेला बड्डे पण आहे, सो तो पण सेलिब्रेशन होईल, कारण की पूजाने केक वगैरे घेतलाय.
खाली जाऊ, खूप लागेल.
सो चला सगळ्यांची रिॲक्शन बघूया. तर
मोबाईल चालूच ठेवा.
दादाच्या बिल्डिंगमध्ये एंटर करतोय. इथे विंडोमधून बघणार नाहीत ना पूजा?
वरतीच आहेत, वरतीच आहेत.
हे कुठे गेले?
लाईट बंद आहे, रूमची लाईट पण बंद आहे. त्यांना पुढे जाऊ दे, चला. बोल नको. तिथे जाऊन बोलू नकोस हा, पुढे जाऊन.
ते पाठी थांबवूया.
चला.
ओ, हे बघा.
हाय. बोल. त्यांचा आवाज.
ए, पाय बघ.
शनाया, कसं वाटलं सरप्राईज?
भारी वाटलं.
तुझा आवाज बघा, बाप रे.
मला माहित होत, मला माहित होत.
तुम्हाला कसं माहिती? आई मम्मीने सांगितलं मग?
तुम्हाला माहित होत, पप्पा बोलले होते मला. दादाला.
पप्पांच्या तोंडात राहत.
पप्पा घेऊन गेलो.
कलर काढायला.
<laughs>
पण त्यांना नव्हतं माहिती.
मला माहित मला माहितच नव्हतं.
हे सरप्राईज आहे.
बाबू, हे
टीव्ही हे बघ.
ते मोबाईल काय करते आता बाहेर?
मोबाईल.
रिक्षा आला.
उठ.
केक खायचा आहे.
हे आहे दादाचं सरप्राईज.
हो, त्यांना वाटलं असंच केक घेऊन, केक होता ना हातात.
मी आता मम्मी दाखवा.
केक घेऊन आले असं वाटलं त्यांना.
नव्हता खोलला ना?
खोलला, लावला पण. जेठालाल बघितला या लोकांनी.
हा, बर्थडे गिफ्ट हा. माहिती होत.
ते काय सरप्राईज झालेच नाही, दादाच फक्त सरप्राईज झाले.
मला माहित होतं, मला माहित होतं.
<laughs>
उचल.
हा.
ते आहे पकडायला.
इथे इथे याला पकडायचं साईडला असं. थांब, मी तुला पकडतो मी साईडला.
ती काय पण सांगेल बाबा.
समोर. अरे वा, हे आहे दादाच्या
हे ठेव खाली, याच्यावर ठेव, बॉक्सवर ठेव.
हा बॉक्स.
बर्थडेचा सरप्राईज. हा खूप मोठा वाटेल आता याच्यावर खूप.
हॅलो, हॅलो.
अब्बू.
बघ.
हिचं तोंड बघा.
हा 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 हा.
उश.
खुश झाली टीव्ही बघून.
जो ए, हा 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 हा.
थांब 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 थांब.
हे आहे दादाचा सरप्राईज.
ते आपटेल बघ, आपटेल बघ.
सो तुम्ही पण सांगू शकता कमेंट्समध्ये कसं वाटलं सरप्राईज.
त्या कुठे गेल्या?
त्या गायब, त्या गायब.
या काही ते
याला टीव्हीचा एक मेजर घ्यायचा पटकन, तिथे लावायचा तो.
हे बांधलेस.
उचल उचल, तू टीव्ही लावतो.
चला, आता आम्ही इथे टीव्ही लावणार आहे. ही टीव्हीची जागा आहे.
तिथे पाहिजे सांग बघ तू जरा.
हे सेंटर बघा.
हा बाबू, भारी ना.
हे सेंटर बघा पूजा.
जाएगा.
फायनली टीव्ही लागतोय आता.
ठीक है, तो तू भी ना डेविड को सिर्फ वो फॉरवर्ड करके रख दे.
आणि वाजलेत बघा किती.
अभी भी उसने विजय ने डाला ना, तो आगे सिर्फ डेविड को डाल के रख दे, तो अपने हाथ से हट जाएगा फिर वो यूके के अकाउंट में रहेगा फिर उन लोग के पास.
ए, ओरडले ना तू डिलीट करा.
ठीक है.
ओरडले ना.
साईड लावा. फायनली टीव्ही लागला.
बघ रे, लागला की बरोबर.
लागला टीव्ही, फक्त त्याला खालून फिटिंग करायची आता.
लागला.
अच्छा.
बरे, कसं करणार?
येस.
नंतर करणार.
हा, आता फिटिंग करायची. हे साईडला काढलं पाहिजे. एक नटबोल्ट आहे, तो फिट करायचा.
एक आहे की दोन आहे ते?
दोन आहेत. एक ह्याच्यात, एक ह्याच्यात उलटा कर.
ह्याचा एक ह्याच्यात ना, हा उलटा कर, उलटा कर.
बरोबर लागलाय.
हा, आपण बर्थडे बॉयचा केक कापूया.
हा. आधी विचारून घे त्याला किती येते.
हा बर्थडे बॉय बसलाय
उद्या विचारता
केक कापू.
त्या केक.
येईल ना त्याला.
हे माझा असा व्हिडिओ टाकू नका म्हणजे तेल बिल लावला नाही केसांना.
सॉरी.
चालतं, काय नाही होत आता.
हा नो, रुमाल वगैरे काहीतरी बांधायला पाहिजे.
दादू की दादा.
दादा.
हे राहू द्या, मग परत असंच बंद करून ठेवता येईल बॉक्स खाली.
अबो उठ, चल.
आता फ्रीजमध्ये आता मम्मीला घेऊन जा ना थोडंसं.
तू बघ, हसते बघ. हळूच हसते बघ ना, तिकडे तोंड बघ तिचं.
तू मस्त रे ना.
वहिनी, माचीस द्या.
मोठा आहे ना, मोठा आहे. बरं वाटतंय.
हा, ते कॅन्डल लाव, चल.
आता नाही, ते आम्ही गेल्या नाही बोललो तू.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Dada, happy birthday to you. God bless you, may God bless you. Happy birthday dear Dada, happy
ये केक खा ना.
लवकर.
birthday to.
हो, भरो भरो दादूला.
चल चल चल.
नाही, याचं धूर किती झाला
हा.
हा.
केकाचा. ये बाबू, डॅडूला भरव केक, ये लवकर.
केक जा जा, फोटो बंद कर चालू.
चल चल चल.
ये.
ये ना कधी मार.
थोडंसं दे.
थोडस.
बस बस.
हा.
बाहेर बसायला ये, तिथे नको जाऊ, इकडे बसायला ये.
कधी मम्मी येते? मम्मी कधी येते बोलली?
येणार होता ना 31 तारखेला.
थोडंच गोड गोड नको जास्त.
हा हा.
थोडंच एकदम.
हा,
बरं बरं.
हा घे, पूर्ण घ्या.
हम्म.
असू द्या काय.
चलो, बाय बाय.
ओ बी ई.
कसं वाटलं सरप्राईज?
मस्त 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 मस्त, एकदम मस्त,
खाली बघ, ए, खाली बघ.
आवडला ना?
एकदम मस्त वाटलं. म्हणजे असं काय एकदमच हे वाटलं की इमॅजिन
इमॅजिन केलं नव्हतं.
हा, हॅपी न्यू इयर बाबू, हॅपी न्यू इयर लवकर आहे करायला मला.
नव्हतं केलं. केस काय तुझ्या पडतील.
सॉरी.
तिथं गाडी.
सॉरी बोल ना.
चल, बाय.